श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोजागिरी पौर्णिमेला अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. नवरात्रीनंतर येणारी पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. ही पौर्णिमा देशातील विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी साजरी केली जाते. तिला कोजागिरी पौर्णिमा, रास पौर्णिमा आणि कौमुदी व्रत असं सुद्धा म्हटलं जातं. शरद पौर्णिमेच्या म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि या रात्री चंद्राच्या शीतल प्रकाशातून अमृत वर्षाव होतो असं मानलं जातं. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री दूध आटवून ते रात्री चंद्रप्रकाशामध्ये ठेवलं जातं. त्या दुधावर चंद्रकिरण पडल्यामुळे ते दूध प्रसाद म्हणून आपण सर्वजण ग्रहण करतो. यामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. शरद पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मीची पूजा केली जाते. घर स्वच्छ, सुंदर, प्रसन्न ठेवलं जातं. कोजागिरी पौर्णिमेची तिथी ही लक्ष्मी देवीची जन्मतिथी मानली जाते आणि म्हणून या दिवशी रात्री लक्ष्मी मातेची विशेष खास आराधना, पूजा, सेवा केली जाते आणि यामुळे देवी लक्ष्मी ही आपलं घर हे संपूर्णपणे ऐश्वर्याने भरून टाकते. त्याचप्रमाणे याच दिवशी रात्री चंद्रदेव, इंद्रदेव, कुबेर देवता आणि माता लक्ष्मी हे त्यांच्या लोकातून पृथ्वीतलावर येत असतात आणि रात्री बारा वाजता जागरण करून जो कोणी त्यांची सेवा, पूजा, आराधना करत आहेत तर त्यांना भरभरून सुख, शांती, समृद्धीचा आणि उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देतात. कोजागिरी पौर्णिमेची तिथी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न व्हावी यासाठी आणि तिची कृपा आपल्या घरावर अखंड राहावी यासाठी, तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही विशेष महत्त्वपूर्ण उपाय आणि सेवा करण्यासाठी महत्त्वपूर्ण मानली जाते. वर्षभरामध्ये येणाऱ्या सर्व पौर्णिमांपैकी कोजागिरी पौर्णिमेची तिथी ही अत्यंत महत्त्वाची आणि खास अशी मानली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या तिथीला देवी लक्ष्मीचा जन्म हा झाला आहे आणि म्हणून ती या दिवशी खूपच आनंदित असते आणि रात्री ती आपल्या पृथ्वीतलावर येत असते आणि बघत असते की कोण जागे आहे आणि कोण माझी सेवा उपासना करत आहे. को जागरती को जागरती म्हणजेच कोण जागे राहून माझी सेवा उपासना करत आहे हे ती बघत असते. आणि म्हणून आजच्या रात्री बारा वाजता ज्या व्यक्ती जागरण करून देवी लक्ष्मी मातेसह इंद्रदेव, चंद्रदेव, कुबेर देवता यांची पूजा करतात तर त्या सर्व भक्तांना ती भरभरून आशीर्वाद देते. त्यांचा कृपाशीर्वाद हा त्या भक्तांना लाभत असतो. त्यांच्यावरती विशेष प्रसन्न होते आणि अशा व्यक्तींना ती अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद देत असते. आणि तसंच अशा सर्व व्यक्तींच्या सर्व इच्छा मनोकामना ती पूर्ण करते. त्यांच्या आयुष्यातले सर्व संकट, दुःख, दारिद्र्यही ती दूर करते आणि त्यांचं आयुष्य सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्याने भरून टाकते. तर अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपल्याला एक अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. रात्री बारा वाजता असा एक दिवा आपल्याला इथे लावायचा आहे, जेणेकरून आपल्यावर लक्ष्मी कृपा होईल आणि आपल्या आयुष्याचं सोनं होईल. आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, दारिद्र्य लक्ष्मी मातेच्या कृपेने दूर होतील आणि आपलं दारिद्र्यसुद्धा दूर होईल. लक्ष्मी मातेच्या कृपेमुळे आपल्याला न मागता सर्व काही मिळेल. आपण करत असलेल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल.
अशा काही महत्त्वपूर्ण तिथीला जर आपण काही महत्त्वपूर्ण सेवा आणि उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. आणि म्हणूनच आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची, भाग्याची आणि परमेश्वराची साथ मिळावी यासाठीच कोजागिरी पौर्णिमेच्या या तिथीला आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्याला यश मिळावं, हातात घेतलेलं आपलं काम पूर्ण व्हावं यासाठी आपण सर्वजण तर कष्ट आणि मेहनत घेतच असतो, पण दरवेळेस आपल्याला यश मिळतंच असं नाही. तर आपल्याला यश मिळावं, आपण करत असलेल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची, भाग्याची आणि परमेश्वराची साथ मिळावी यासाठीच हे महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला महत्त्वपूर्ण तिथीला करायचे असतात. आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी माता ही स्थिर व्हावी, आपल्या घरात कायम धनधान्याची बरकत राहावी, आपल्याला आयुष्यभर कशाचीही कमतरता पडू नये यासाठीच आपल्याला हे महत्त्वपूर्ण उपाय करायचे असतात. आणि असाच महत्त्वपूर्ण उपाय आज रात्री आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, केव्हा करायचा आहे आणि कोणी करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी, हा उपाय कसा करायचा आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा हा उपाय आज रात्री नक्की करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतीलच आणि त्यासोबत माता लक्ष्मीचा तुम्हाला अखंड कृपाशीर्वाद हा प्राप्त होईल. आज पौर्णिमेची तिथी ही दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू झालेली आहे. कोजागिरी पौर्णिमेला आपण देवी लक्ष्मी मातेची सेवा करत असतो, त्यासाठीच आपलं घर हे आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही अखंड वास करते. म्हणून आपलं संपूर्ण घर हे आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. आणि तसंच आपल्या घरामध्ये या दिवशी आपल्याला गोमूत्र हे सुद्धा जरूर शिंपडायचं आहे. आणि यानंतर रात्री ठीक बारा वाजता आपल्याला काही महत्त्वपूर्ण सेवा करायची आहे. आणि जर तुम्हाला ठीक रात्री बारा वाजता ही सेवा करायला नाही जमली तर तुम्ही आपण संध्याकाळी जेव्हा आपल्या देवघरामध्ये देवाबत्ती करतो तेव्हा ही सेवा हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्यासाठी आपल्याला रात्री बारा वाजता किंवा संध्याकाळी सहा वाजता आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. आणि कापूर जाळण्याचं भांडं जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक मोठी पणती घेतली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपल्याला त्या पणतीमध्ये किंवा कापराच्या भांड्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहेत. हे तांदूळ कुठेही तुटलेले, खंडित झालेले नसतील हे आपल्याला काळजीपूर्वक बघायचं आहे. आणि त्यानंतर या तांदळावर आपल्याला दोन भीमसेनी कापराच्या वड्या या ठेवायच्या आहेत. हा उपाय करण्यासाठी शक्यतो आपण इथे भीमसेनी कापूर हाच घ्यायचा आहे, कारण भीमसेनी कापरामध्ये आपल्या घरामध्ये असलेली सर्व निगेटिव्ह एनर्जी शोषून घेण्याची खूप मोठी प्रचंड ताकद असते आणि म्हणूनच इथे आपल्याला भीमसेनी कापूर हाच घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे दोन अखंड फूल असलेल्या लवंगा आपल्याला हा उपाय करण्यासाठी त्या तांदळावर कापराच्या वडी ठेवल्यानंतर त्या कापराच्या वडीवर या लवंगा ठेवायच्या आहेत. आणि यानंतर या कापराच्या वडीसह या लवंगा आपल्याला जाळायच्या आहेत. याचा धूर आपल्याला करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा मंत्र आहे कमलात्मक मंत्र.
आणि हा कमलात्मक मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. तर या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप आपल्याला करायचा आहे. जेव्हा आपण हे कापूर आणि लवंग जाळू तेव्हाच या मंत्राचा जप करायला आपल्याला सुरुवात करायची आहे आणि जोपर्यंत हा कापूर आणि ही लवंग जळत आहे तोपर्यंत या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि हे कापूर आणि लवंग जळत आहे तर याचा जो काही धूर आहे तर तो धूर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. टॉयलेट आणि बाथरूम सोडून हे कापूर जाळण्याचं भांडं आपल्याला उचलायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. आणि यावेळेस आपल्याला आपल्या घराची दारं आणि खिडक्याही उघडी ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी कुठली निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती घराच्या बाहेर निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये संपूर्णपणे सकारात्मकताही येईल. तर असा हा उपाय आपल्याला आज रात्री बारा वाजता करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर येऊन बसायचं आहे किंवा जिथे आपण पूजेची मांडणी केली असेल तिथे देवी लक्ष्मीसमोर आपल्याला येऊन बसायचं आहे. आणि तिथे आपल्या ज्या काही इच्छा आहे, मनोकामना आहेत किंवा आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही सर्व संकट, समस्या, अडचणी असतील तर त्या सर्व दूर होण्यासाठी, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण देवी मातेला प्रार्थना विनंती करायची आहे. रात्री बारा वाजता देवी लक्ष्मी माता आपल्या पृथ्वीतलावर भ्रमण करत असते आणि म्हणूनच रात्री बारा वाजताच आपण हा उपाय करायचा आहे आणि देवी मातेला आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना यावेळी आपल्याला करायची आहे. आणि हे सर्व करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर असा एक दिवा लावायचा आहे. आणि असा हा दिवा आपल्याला ठीक बारा वाजता लावायचा आहे, कारण आज रात्री बारा वाजता देवी लक्ष्मी आपल्या पृथ्वीतलावर येत असते आणि आपल्या घरामध्ये सुद्धा ती आज रात्री बारा वाजता प्रवेश करत असते आणि म्हणून रात्री असा हा दिवा बारा वाजता आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला लावायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये कुंकू थोडंसं ओलं करून आपल्याला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकाचं चिन्ह आपल्याला पूर्ण काढायचं आहे, अर्धवट काढायचं नाही आहे. म्हणजेच त्या स्वस्तिक चिन्हामध्ये मधले चार बिंदू आणि आजूबाजूच्या दोन रेषा यासुद्धा आपल्याला काढायच्या आहेत. आणि या स्वस्तिकाची हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या प्लेटमध्ये आपल्याला या स्वस्तिक चिन्हावर एक मातीची पणती किंवा तुम्ही एखादा धातूचा दिवा हा घेतलात तरीसुद्धा चालेल. तर तो दिवा किंवा ती पणती आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तिळाचं किंवा मोहरीचं तेल हे आपल्याला टाकायचं आहे. आणि तसंच या दिव्यामध्ये चिमूटभर हळद हे सुद्धा आपल्याला टाकायची आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि ती वस्तू म्हणजेच लवंग. या दिव्यामध्ये लवंग टाकताना ती फुल असलेली आणि कुठेही तुटलेली फुटलेली नसेल, अखंड असेल अशीच लवंग आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तिथे काही महत्त्वपूर्ण सेवा करायची आहे. देवी मातेच्या ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस आपल्याला या दिव्यासमोर बसून जप करायचा आहे. आणि असा हा जप करून झाल्यानंतर हा दिवा उचलून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. आणि ही सेवा, हा उपाय आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. फक्त ज्या महिलांना मासिक धर्म आहे किंवा ज्यांना सूतक आहेत तर अशा वेळेस त्या व्यक्ती ही सेवा करू शकत नाही. ज्या महिलांना मासिक धर्म आहे तर त्या महिलांनी घरातील इतर सदस्यांकडून हा उपाय, ही सेवा करून घ्यायची आहे.
असा हा दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आज रात्री बारा वाजता लावल्यामुळे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन होतं आणि तिचा चिरस्थायी अखंड वास हा कायम आपल्या घरामध्ये टिकून राहतो. आणि म्हणून आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी, आपल्या कुटुंबातील सर्व लोकांचं कल्याण व्हावं यासाठीच हा अत्यंत प्रभावी उपाय असा हा दिवा आज रात्री बारा वाजता आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये प्राप्त लक्ष्मी ही स्थिर होईल आणि अप्राप्त लक्ष्मी ही प्राप्त होईल. आणि म्हणून असा हा आज उपाय तुम्ही सर्वांनी जरूर करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर सुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.